यानंतर मी आजच्या बाल साहित्य संमेलनाचे अध्यक्ष संभाजी संतोष वाघिरे यांना विनंती करतो की त्यांनी अध्यक्षीय भाषणाने आजच्या पहिल्या सत्राचा समारोप करावा.
नमस्कार. आज मराठी भाषा गौरव दिनानिमित्त पहिले बाल साहित्य संमेलन जिल्हा परिषद प्राथमिक शाळा येथे संपन्न होत आहे. ज्यांचा जन्मदिवस मराठी भाषा गौरव दिन म्हणून साजरा केला जातो ते थोर पुरुष म्हणजे कुसुमाग्रज. त्यांचे पूर्ण नाव विश विष्णू वामन शिरवाडकर. आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी डॉक्टर विनोद सिंदकर सर सर आणि निशा कापडे मॅडम, शाळेचे मुख्याध्यापक आणि आजच्या बाल साहित्य संमेलनाचे स्वागत अध्यक्ष स्वराज टोकळ आणि मित्र. प्रथम आपण सर्वांनी मला या पहिल्या बाल साहित्य संमेलनाच्या अध्यक्षपदी निवड केल्याबद्दल सर्वांचे मनपूर्वक धन्यवाद व्यक्त करतो. मित्र, भारताच्या बावीस अधिकृत भाषांपैकी मराठी ही एक भाषा आहे. मराठी भाषा सुमारे चोवीसशे वर्षापासून बोलली जाणारी भाषा आहे. जवळपास चौदा कोटी लोक मराठी भाषा बोलतात. कोळी, आगरी, वऱ्हाडी, तंजावर मराठी, महाराष्ट्रीयन कोकणी या सर्व मराठीच्या बोली भाषा आहेत. मराठीचे आद्य कवी म्हणून मुकुंदराज यांना मानले जाते. यांनी अकराशे दहा साली विवेक सिंधू नावाचा ग्रंथ मराठीतून लिहिला. त्यानंतर संत ज्ञानेश्वर व इतर संतांनी मराठीतून लेखन केले. आपण प्रथम विचार मातृभाषेतून करतो. आपल्या मातृभाषा बोलण्यात लाज वाटली नाही पाहिजे. आपण प्राथमिक शिक्षण हे मातृभाषेतूनच घेतले पाहिजे. वि म कुलकर्णी यांच्या कवितेच्या ओळी मला आठवतात. माझ्या मराठीची गोडी मला वाटते अवीट, माझ्या मराठीचा छंद मना नित्य मोहित, मना नित्य मोहित. बालमित्र, आज आपण जिल्हा परिषद प्राथमिक शाळा येथे मराठी भाषा गौरव दिनानिमित्त बाल साहित्य संमेलन भरवले. त्यामध्ये स्वलिखित कथा, कविता सादर करून आपण या मराठी भाषेची सेवा केली आहे. मराठी भाषेत लेखन करणारे विष्णू वामन शिरवाडकर, भा रा तांबे, विदा करंदीकर, प्र के यात्रे, इतर सर्व कवी, कवयित्री, लेखकांना मा धन्यवाद व्यक्त करून थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.